नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून विशेष म्हणजे की यंदाच्या आपल्या 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये जे काही शेतकरी पीक कर्ज घेणारे शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की आता आपलं चालू आर्थिक वर्ष म्हणजे 2025-26 आणि या आर्थिक वर्षामध्ये पीक कर्जाच्या दरामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये सरासरी 15% जी आहे तर ती वाढ केली आहे. आणि विशेष म्हणजे की आपल्या शेती व्यवसायातील वाढता उत्पादन खर्च लक्षात घेता पीक कर्ज दरासाठी स्थापन जिल्हा तांत्रिक सल्लागार समितीने जिल्ह्यात 2025-26 या आर्थिक वर्षासाठी पीक कर्जाच्या दरामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेने सरासरी 15% जी आहे तर ती वाढ केलेली आहे. आणि यामध्ये आता सोयाबीनला हेक्टरी 75,000 रुपयापर्यंत जे आहे तर ते पीक कर्ज मिळणार आहे. आणि सोयाबीनसोबत आता ऊसाच्या पीक कर्ज दरामध्ये सुद्धा वाढ झाली आहे. तर ऊसाला एक हेक्टरी जे आहे तर ते 80 लाख रुपयां सॉरी 1,80,000चं जे कर्ज आहे तर ते मिळणार आहे. तसेच तुती लागवडीसाठी हेक्टरी 1,85,000 रुपयापर्यंत कर्ज जे आहे तर ते मिळणार असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक चिन्मय दास यांनी दिली आहे. त्यासोबतच जिल्हा दरवर्षी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसह जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत व्यापारी आणि खाजगी क्षेत्रातील बँकांकडून शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप करण्यात येते आणि पीक कर्जासाठी सरकारकडून व्याज सवलत योजनासुद्धा राबवण्यात येते आणि त्यामुळे मुदतीत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ जे आहे तो मिळत असतो. आणि यासोबत बँक न्याय कर्ज वाटपाचं दरवर्षी जे आहे उद्दिष्ट आहे तर ते निश्चित केलेलं असते आणि यंदा हे उद्दिष्ट जे आहे तर ते निश्चित करण्यात आले असून आपलं खरीप आणि रब्बी हंगामात दोन्ही मिळून जवळपास 2280 कोटी रुपयांचं कर्ज वाटप जे आहे तर ते करण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे की यापूर्वी राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडून पिकांचं किमान आणि कमाल पीक दर्जेदार दरवर्षी जे आहे तर ते जाहीर करण्यात येत असते आणि त्यानुसार जिल्हा समिती जे आहे तर ते दर निश्चित करते. आणि यंदा तांत्रिक समितीने दर पण निश्चित करताना पण कर्ज दरामध्ये 15% जी आहे तर ती वाढ केली आहे आणि त्यानुसार चालू वर्षामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार आहे. आणि गेल्या अनेक शेतकऱ्यांनी जुन्या कर्जदराने कर्ज घेतले असून त्यांनी या कर्जाचे पुनर्जीवन केल्यानंतर त्यांनाही नवीन कर्जदरानेच कर्ज जे आहे ते मिळणार आहे. त्यासोबत खरीप आणि रब्बी हंगामातील सर्व पिकांसह फळबागा, भाजीपाला, फुलशेती आणि बागायती पिकांसाठीही नव्याने पीक कर्ज दर जे आहे तर ते निश्चित करण्यात आले असून या दराची माहिती शेतकऱ्यांना जे आहे तर ते बँकेत मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आर्थिक वर्षात नव्याने कर्ज घेणारा तसेच थकीत पीक कर्जाचे पुनर्जीवन म्हणजेच की रिन्युअल करणाऱ्या शेतकऱ्यांना आता नवीन दराने पीक कर्ज जे आहे तर ते मिळणार आहे. आणि यामध्ये शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करून नव्याने पीक कर्जाचे पैसे जे आहेत तर ते मिळणार आहेत आणि त्यामुळे शेतीकामाच्या हाती जे आहे तर ते पैसे वापरायला शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि यासोबत बँकेची कर्जवसुली जी आहे तर ती होणार आहे आणि मुदतीमध्ये कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत योजनेचा लाभसुद्धा मिळणार आहे आणि याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा व आपल्या बँकेशी संपर्क करावा असं आवाहन तांत्रिक सल्लागार समिती धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर जे आहे तर ते पीक कर्जाचे दर जे आहे तर तुम्ही इथेच आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की सोयाबीनला आता हेक्टरी 75,000, कापसाला 75,000, हरभऱ्यासाठी 42,300 रुपये, तर गव्हासाठी 55,600 रुपये आणि ऊसाला पाहिलं तर जवळपास 1,70,000 रुपये, जे की ऊस आपला पूर्व हंगामी असेल. चालू ऊसाला 1,70,000 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे की आडसाली ऊसाला 1,80,000 रुपये, तर खोडव्याला 1.5 लाख रुपये आणि द्राक्षासाठी जवळपास 4,68,000 रुपये अशा प्रकारचं कर्ज जे आहे ते मिळणार आहे. आणि तुतीसाठी जवळपास 1,85,000 रुपयांचं कर्ज जे आहे ते देण्यात येणार आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.